हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आज आपण दही कसं लावायचं अगदी झटपट आणि दह्यापासून आपण लस्सी आणि मठ्ठा असं सुद्धा बनवणार आहोत. तर इथे अर्धा लिटर दूध आहे, हे आपण आता थोडंसं गरम करून घेऊ. तर हे पहा, आपलं दूध गरम झालेलं आहे. आपण एक उकळी घेतलेली आहे, थोडंसं आता थंड करून घेऊया. तर आपल्याला खूप गरमसुद्धा दूध घ्यायचं नाहीये. तर हे पहा, आपण आपल्या हाताला सोसवेल असं थोडंसं कोमट दूध घ्यायचं आहे. तर आपलं विरजण लावणार आहोत. तर यामध्ये मी हे दही घेते आणि आपण हे छान असं हे मिक्स करून घेऊया. कुकरच्या साहाय्याने तुम्ही असं छान हे फेटून घेतलं तरी चालेल. दूध तयार झालेलं आहे. आपण आता हे याचं दही लावणार आहोत. तर हे पहा, इथे मी हा छोटा माठ घेतलेला आहे आणि थोडंसं मी त्यामधलं दूध आणि दही असं वेगळं केलेलं आहे आणि ते यामध्ये असं याला हे लावून घेणार आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल तर हे पहा, याला असा छान हा दह्याचा कोट करून घ्यायचा, म्हणजे आपलं दही छान घट्टसर असं लागतं. आणि हे जे दही आहे ते आपल्याला कापता येण्या इतपत म्हणजे वडी पडण्या इतपत आपण छान असं हे दही आपलं होतं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आणि हे जे आपण दूध बनवून घेतलेलं आहे तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आपण हे सर्व असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून हे आपल्याला उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. म्हणजे आता मी हे रात्रभर अगदी गरम जागेवर असं ठेवणार आहे, म्हणजे हे छान असं घट्टसर दही आपलं तयार होईल. तर आणखी थोडं दूध मी ह्या छोट्या माठामध्ये आणि कपमध्ये सुद्धा लावून घेते. हे पहा, आपण हे रात्री दही लावलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता आपलं हे दही किती छान तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी पडता पडत सुद्धा नाही. हे पहा, अगदी सुंदर असं हे झालेलं आहे. हे पहा, म्हणजे सुरीने कापता येईल अशा प्रकारे आपलं हे दही तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता.
तर हे पहा किती छान असं सुरीने कापता येईल अशा प्रकारे आपलं हे दही तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण ह्या छोट्या माठामध्ये आणि ग्लासमध्ये सुद्धा दही लावलेलं होतं. हे पाहू शकता तुम्ही, मातीच्या भांड्यामध्ये अगदी छान असं हे दही लागतं. हे पहा. तर याच आता आपण दही कसं लावायचं ते पाहिलेलं आहे. आता आपण घरी लावलेल्या दह्यांमध्येच मठ्ठा कसा बनवायचा तो सुद्धा पाहूया. आज आपण मठ्ठा कसा बनवायचा तो पाहणार आहोत. इथे मी या दही लावलेल्या माठामध्येच एक चमचा दह्या दही घेतलेला आहे, हे एक चमचा भाजून जिरं घेतलेलं आहे, आलं आणि एक मिरची घेतलेली आहे. हे आपण बारीक करून घेऊया. हा पहा, आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेते आणि आपण हा जो मसाला बनवलाय तो यामध्ये घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि रवीने छान हे ढवळून घेऊया. अगदी छान असा हा मठ्ठा तयार होतो आणि चवीला सुद्धा तेवढाच छान लागतो. हे पहा, म्हणजे यामध्ये तुम्हाला वेगळं थंड करायची सुद्धा गरज पडत नाही. पहा, तर हा पहा आपला सुंदर असा मठ्ठा तयार झालेला आहे. तर हा पहा, आपण हा मठ्ठा आपण सर्विंग ग्लासमध्ये काढून घेऊया. काय मग तुम्ही बनवला की नाही असा घरच्या घरी सुंदर असा मठ्ठा, आणि तेही मातीच्या मडक्यामध्ये. हे पहा किती सुंदर झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तर आपण जे विरजण लावलेलं होतं तर हे पाहू शकता तुम्ही, अगदी छान असं हे आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, अगदी दाटसर असं झालेलं आहे, पडत सुद्धा नाहीये. हे पाहू शकता तुम्ही, अगदी कडक असं छान झालेलं आहे. आता आज आपण लस्सी बनवणार. तर इथे मी आपण जे दही लावलेलं होतं ते घेतलेलं आहे आणि यामध्ये मी दोन चमचे साखर घालून घेते. तुम्हाला किती गोड हवं त्याप्रमाणे घ्या. थोडंसं मीठ घालते आणि अगदी आपल्याला छान असं हे दाणेदार व्हावं म्हणून मिक्सरमध्ये न फिरवता आपण अशा प्रकारेच हे रवीने घुसळून घेणार आहे. तर हे पहा, अगदी छान अशी आपली ही लस्सी तयार झालेली आहे. अगदी क्रीमी आणि मस्त झालेला आहे.
आणि लस्सीवर मलई नसली तर मजाच नाही. तर ही मी थोडीशी विरजण लावतानाच मलई काढून ठेवलेली होती आणि तुमच्या आवडीचं अगदी आवडत असेल तर तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आपली ही लस्सी तयार झालेली आहे. हे पहा.